कागल येथील सीमा तपासणी नाक्यावर कंटेनरने पाठीमागून मोटारसायकल स्वारास जोरदार धडक दिली. या अपघातात सुशीला रवींद्र खोत वय चोवीस राहणार हणबरवाडी कोगनोळी तालुका निपाणी ही महिला जागीच ठार झाली, तर मुलगा विराज रवींद्र खोत वय वर्षे दोन हा गंभीर जखमी झाला. पती रवींद्र बाळासो खोत हे किरकोळ जखमी झाले आहे. हा अपघात दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास झाला. घटनास्थळावरून व कागल पोलिसातून मिळालेली माहिती अशी, रवींद्र खोत हे पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमध्ये एका कंपनीमध्ये कामावर आहेत. कंपनीने कर्मचाऱ्यांना आरोग्य कार्ड दिले होते. त्यांची पत्नी सुशीला ही नऊ महिन्याची गरोदर होती. आरोग्य कार्डाच्या आधारे ते गरोदर पत्नीस निपाणी येथील रुग्णालयात तपासणीसाठी घेऊन गेले होते. तथापि आरोग्य कार्ड महाराष्ट्राचे असल्यामुळे त्या ठिकाणी ते चालले नाही. म्हणून रवींद्र हे पत्नीला घेऊन मुलगा विराजसह आपल्या मोटार सायकल क्रमांक एम एच शून्य नऊ डी एच आठ हजार सहाशे चौऱ्याऐंशी वरून कागल येथील रुग्णालयात तपासण्यासाठी जात होते. कागल येथील सीमा तपासणी नाक्याजवळ आले असता पाठीमागून येणाऱ्या कंटेनर क्रमांक डी जे सतरा एक्स एक्स शून्य सहाशे पंच्याण्णव याने रवींद्र यांच्या मोटारसायकलला जोराने ठोकरले. त्यामुळे पत्नी सुशीला ही रस्त्यावर पडली. त्यावेळी कंटेनरचे चाक सुशीलाच्या डोक्यावरून गेल्याने डोक्याचा चेंदामेंदा झाला. ती जागीच ठार झाली. रस्त्यावर रक्ताचा सडा पडलेला होता. मोटरसायकलचे नुकसान झाले आहे. रवींद्र व मुलगा विराज हे पन्नास फूट मोटरसायकलसह फरफटत पुढे जाऊन पडले. या अपघातात रवींद्र हे किरकोळ जखमी झाले, तर त्यांचा मुलगा विराज याच्या उजव्या पायास गंभीर दुखापत झाली आहे. त्यास तातडीने कागल येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघातानंतर रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांनी बघायची भूमिका बजावली. कोणीही रुग्णवाहिकेस अथवा पोलिसांना तात्काळ फोन केला नाही. सीमा तपासणी नाक्यावरील अधिकारी यांनी सुद्धा बघ्याचीच भूमिका घेतली. स्थानिक सामाजिक कार्यकर्ता रोहन कांबळे यांनी तात्काळ जखमी विराज यास कागलच्या खाजगी रुग्णालयात दाखल केले. एक तासानंतर गडहिंग्लज येथे गेलेली कागल नगरपरिषदेची शववाहिका अपघातस्थळी आल्यानंतर मयत ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले.
सुशीला खोत यांचे माहेर जैनापूर येथील व सासर हंबरवाडी येथील नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. शवविच्छेदनानंतर सुशीलाचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अपघाताची नोंद कागल पोलिसात झाली आहे. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार आर बी पाटील हे पुढील तपास करीत आहे.